कुठला मासा आहे?
मुलाखत घेऊक आमका वेळ नाही ना.
मुलाखत नाही, मासोत बघ दाखवतोय,
मासो नको तो तू युट्यूब वर टाकीत बिकीत राहतो नको.
मासोत दाखवतोय, मग तुका थोडी दाखवतोय. नमस्कार मंडळी, ट्रॅव्हलिंग हॅरीच्या या नवीन एक एपिसोडमध्ये मी हरीश सुरेंद्र पडवळ दुपारच्या 4:30 वाजता मालवणच्या दांडी बीचवरून तुमचं मनापासून सहर्ष स्वागत करतोय. तर आपण आलेलो आहे फिश ऑक्शनसाठी, म्हणजे माशांच्या लिलावामध्ये मम्मीला घेऊन आलेलो आहे मच्छी घ्यायला. बघूया म्हटलं काय मच्छी मिळते आपल्याला आणि चल जाऊया. पटापट पटापट अचानक भयानक आमचा प्लॅन केला आणि पटापट आलो मासे खायला. म्हटलं गावची माशांची चव हे ऑफकोर्स आपल्याला खूप आवडते, कारण मी मुंबईमध्ये तर मासे खात नाही, त्याच्यामुळे इथेच येऊन मासे आपण खातो. तर समोर बघू शकता हे मालवणचा संपूर्ण हा समुद्रकिनारा आणि ह्या दांडी बीचवर हा माशांचा ऑप्शन लागलेला आहे. सकाळी 7 वाजल्यापासून, सॉरी सकाळी 7 वाजता एक माशांचा लिलाव लागतो आणि हा संध्याकाळी लागतो हा दुसरा. तर आज आता बघूया आपण की कोणकोणते मासे आपल्याला या लिलावामध्ये बघायला मिळतात, त्यांचे रेट काय आहेत. किलोवर जनरली मासे मिळतात इथे, बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे हे मासे जनरली किलोवरती मिळतात. एस्पेशली मी प्रॉन्स घ्यायला आलो आहे. प्रॉन्स घेऊया म्हटलं, कोलंबी मोठे प्रॉन्स 450-400 पर्यंत किलो असतात, पण आता बघूया काय रेट आहे. कुठे आहे मोठी कोलंबी बघूया. आता जस्ट आलो आहे तर नुकता नुकता लिलाव लागतोय. हे बघा, ही आहे मोठी कोलंबी. हे विविध प्रकारचे मासे, हे आहेत माखले, माखले म्हणतात मालवणी भाषेत, पण हे ऑक्टोपस या प्रजातीतला एक मासा आहे हा. आणि ही छोटी कोलंबी आहे, ही छोटी आहे आणि ही इकडची मोठी आहे ऑफकोर्स. काय म्हणता?
600 रुपये किलो surmai.
काय surmai 600 रुपये किलो. हे कुठले आहेत एवढे मोठे?
ते मोडूसो मोडूसो मोडूसो
मोडसे. अच्छा, ही surmai मंडळी आहे, ते 400 रुपये किलो आहे.
600 आहे, 600.
किती? 600 सॉरी. आणि ते सुळे आहेत तिकडे. हे मोडसो नावाचा मासा आहे हा, मोडसो, मोडुसो. चल पुढे. हे मोठे प्रॉन्स कसे आहेत? मोठे कसे किलो मोठे प्रॉन्स?
400 रुपये किलो.
मोठे आहेत ना हे की याच्यापेक्षा?
मोठे
अच्छा, ह्याच्यापेक्षा मोठे आणि येतात.
हे 400 रुपये किलो आहेत मंडळी.
हे पण पिशवी सुद्धा घेतलेली आहे.
एक म्हणजे ते 600 ग्रामचे, म्हणजे 1 किलो 200 ग्रामचे असे येते, दोन येतले.
1 किलोत ना? ही मोठी करली होती म्हणाला
ते 300 रुपये किलो,
मोठी 300 रुपये किलो. आणि ही ओके, मोठी करली 300 रुपये किलो आहे आणि छोटी 200 रुपये किलो आहे.
छोटी 200 रुपये किलो.
हे बारके चिंगडे कसे हो?
कशी आहे ती?
कसे किलो आहे?
हे व्हाईट कशी?
180.
हे व्हाईट कशी?
180 किलो. 180 छोटी प्रॉन्स घ्यायचे आहेत. मातोश्री
ते बघ, ते बघ, ते कसे? हे किती होणार एक टॉप?
180 किलोवर देणार ते.
वजन करून
180ला किलो आहेत आणि ते मोठे आहेत ते बघ. दादा हे मोठे प्रॉन्स कसे आहेत?
हे 700 रुपये किलो.
700 रुपये. अच्छा, हे मगाशी बघितलं त्याच्यापेक्षा ही साईज मोठी आहे. 700 रुपये किलो आहेत ते. आणि मगाशी होते ते मीडियम म्हणू शकतो, एकदम मोठे नाही ते मीडियम, म्हणजे त्याच्यापेक्षा हे मोठे असल्यामुळे हे 700 रुपये किलो आहे. टायगर प्रॉन्स आहे ते. आणि हे बाकी अदर काही छोटे मोठे छोटे मोठे मासे आहेत. कसे माकले ना, माकले 250 रुपये किलो आहेत मंडळी हे.
250 रुपये किलो.
आणि हे लेपे, छोटे लेपे आहेत. माकले म्हणजे ऑक्टोपस प्रजातीमधला हा मासा ज्याप्रमाणे सांगितलं. हे कसे आहेत दादा?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
नाही, वजन करून 1 किलोच्या वरती आहे, तर सॅम्पलसाठी म्हणून असं लावलेलं आहे, ते वजन करून तुम्हाला देणार, जेवढी पाहिजे तेवढी.
हे मोठे प्रॉन्स आहेत, मीडियम साईजचे आहेत ना? मीडियम प्रॉन्स हे आपल्याला 400 फुल साईज ना, 400 रुपये किलो.
मीडियम ना, फुल साईज.
ओके,
माल बघा छोटा
बरे आहेत.
होतली ना 25 किलो नाही होती तुझ्या बाहेर गेली बरे होतली ना 25.
1 किलो प्रॉन्स घेतलेले आहेत आपण, 400 रुपये किलो आहेत ते.
400 रुपये किलो.
प्रॉन्स एक घ्याल मंडळी तर 1 किलो घेतला तर साफ करून वगैरे थोडे ते पाऊण किलो अर्धा किलोच्या 600 ग्रॅम 700 ग्रॅमपर्यंत होऊन जातात नेट वेटमध्ये. तर त्याप्रमाणे आहेत. तर थोडं जास्तच घेऊया म्हटलं. आधी विचार केला अर्धा किलो घेऊया, नंतर म्हटलं की 1 किलो घेऊया. किलोभर कोलंबी घेतल्यानंतर आमच्या मातोश्री म्हणतात की करली घेऊया जरा. म्हटलं चालेल, करली घेऊया. surmai बघू शकता एवढ्या किती मोठे मोठे आहेत. एक मिनिट आता हे बघा, मोठ्या मोठ्या surmai,
बारीक मोठे 800 रुपये किलो.
मोठी 800 रुपये आणि छोटी 600 रुपये किलो आहे.
ते अर्धा किलो 600 ग्रॅम अशी असते.
हो, करले कसे?
तर आधी 300 रुपये किलो करली.
400 रुपये किलो, ते 300 रुपये किलो.
हो दादा, पापले हे
पापलेट 1000 रुपये किलो आहे.
1000, 1000.
हे जी पापलेट दिसतात म्हणजे 1000 रुपये किलो आहे आणि surmai 600 रुपये किलो आहे. या ठिकाणी तुम्ही या बायका बघताय, त्या या ज्या भगिनी आहेत त्या तुम्हाला मच्छी कापून देतात. म्हणजे जर तुम्ही जास्त प्रमाणात मच्छी घेतली तर यांच्याकडून येऊन अशा प्रकारे तुम्ही कापून घेऊ शकता. आणि प्रॉन्स वगैरे पण जर तुम्ही घेतले तर इथे साफ करून तुम्हाला या मिळतात. हे कसले मासे आहेत दादा?
पापलेट.
पापलेट आहे ते, मोठे पापलेट आहे ते. मला वाटलं दुसऱ्या कुठल्या तरी कलरचे आहेत. फिश स्टोअर करण्यासाठी जो बर्फ वापरला जातो ना, त्या बर्फाची गाडी इकडे आहे. तो बर्फ इथून घेतला जातो आणि फिशमध्ये टाकला जातो. तर ही बर्फाची गाडी आहे. हे एक कसा गम आहे हे थोडं? 20 रुपये, 30 रुपये. अच्छा, एक जो फावडा आहे ना हे 30 रुपयाला विकला जात आहे. आणि हा जो बर्फ आहे तो संपूर्ण स्टोअर करण्यासाठी वगैरे तुम्ही इकडून घेऊन जातात मच्छीमार बांधव आणि टब वगैरेमध्ये टाकून वापरला जातो. या ठिकाणी या इकडे सुकी मच्छी पण आहे. आज जाऊलो ना गे?
हो,
ओके.
कसं शेअर तो?
हा 50 रुपये एक भांडण आहे.
हो, शेअर.
आणि हे
ते पण 50.
हा मोठा आहे. आणि हे कसली मच्छी आहे सुकी?
चर्चाची.
हा सरचा.
चर्चा.
आणि सुकवलेली कोलंबी आहे काय?
ही हो, कोलंबी आहे.
ती कशी आहे?
ही 450, ही 650.
450ला आहे म्हणजे ही सुकवलेली कोलंबी. हे किती किती ग्रॅम आहे हे?
पाव किलो आहे.
पाव किलो. ओके.
600 ग्रॅमची करली घेतली 180 रुपयाला. आणि मम्मी बोलली की ती कापायला करली हा मासा थोडा डिफिकल्ट असतो, मग मम्मी बोलली की इकडे कापूनच घेऊया, तर आपण ती कापून घेतोय. त्यातपूर्वी इकडे काकू मासा सुंदरसा कापतायत, ते बघूया. कुठला मासा आहे काकी हा? कुठला मासा आहे?
मुलाखत घेऊ आमका वेळ नाही.
मुलाखत नाही, मासोत बघ दाखवतोय,
मासो नको तो तू युट्यूबवर टाकीत बिकीत राहू तर नको.
मासोत दाखवतोय, मग तुका थोडी दाखवतोय.
हा, माका नको दाखव.
माका माशाचं नाव सांग फक्त.
surmai.
surmai ना? surmai कापतायत काकी. काकी काय विचार नाही नाही तुका मी surmai कापूची पद्धत दाखवतोय फक्त.
एवढे बारीक बारीक काढले असून दे. ते नाही ना पडत. एक मिनिट दे एक पीस.
काय?
असे बिलबिली पडत नाही ना?
नाही नाही नाही, एकदम ताजं आहे.
बघू जरा दाखवा.
एका हे बरे हे एकदम ताजा करकरीत आहे.
नाही ते आमचं लय बाबा मागच्या वेळी नुकसान झालं.
ते घ्यायचं तसं बघून घेतलं पाहिजे.
वाकड.
या ठिकाणी हा, या ठिकाणी या surmai आहेत ना स्ट्रेट कापली जाते आणि करली हा मासा थोडा तिरका कापला जातो. तुम्हाला दाखवतो इकडे, हे बघा, आता एक करली कापतायत. बरी आहे ना गे ताजी
हो. आज बरी आहे, 600 रुपये.
surmai ना?
हो.
नाही तर हिरवी कशी असता?
800 900.
हा, 800-900 असता म्हणून.
निघा आत म्हणजे. हो.
डोकं आहे ते आमच्या मांजरासाठी घेतलेलं आहे. मांजरा आमची जाम वळवळता, एकच आपण जाम ते का मासे होय, माशाशिवाय नाहीच. एकच करली कापून आणि अजून टाकले असली तर देवा त्या मांजराक आमच्या थारो नाही.
पापलेटाची खाऊन दे.
असं आहे. तर आम्ही जास्त मासे घेतलेले नाही आहेत, कारण आम्हाला 2 दिवसानंतर लग्नाला जायचं आहे. नाही तर मग फ्रीजमध्ये स्टोअर करून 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 आम्ही खाल्ले असते. पण 2 दिवसानंतर आमच्या भावाचं म्हणजे आत्याच्या मुलाचं लग्न आहे, त्याच्यामुळे जास्त मासे घेतले नाही. 1 किलो कोलंबी आणि एक 600-650 ग्रॅमची जी करली आहे तेवढीच घेतली. तर आता मला वाटत नाही, आता डायरेक्ट निघू. थोड्या वेळासाठीच आलो होतो आणि खास आम्ही चिंदरवरून मासे घ्यायला एवढ्या लांब आलो.
आणि किती रुपयाचे? 400, 200, 650, 550, 600 रुपयाचे मासे घेतले. जनरली तुम्ही मार्केटमध्ये बघायला जाल ना तर हेच मासे तुम्हाला थोडे महाग मिळतील कम्पॅरेटिव्हली ऑप्शनपेक्षा. तर ऑप्शनला आलेलं कधी पण चांगलं, म्हणून आम्ही आलो. झालं मम्मी, अतुश्री झालं, जाऊया. चलो तर आपण आता जाऊया घरी. तत्पूर्वी वाटेत जाता जाता फिरलेल्या वेळात काही आलं आहे का एवढ्या वेळात नवीन बघूया आणि मग निघूया. हां काय म्हणते, काय म्हणते?
नेऊसाठी सुके बोल मग.
सुके? हां घे ना, सुका जो गोलमा येतो ना ते घेऊया म्हणते. आणि त्या काकूंनी आधीच सांगितलं, ए फोटो काढू नको, तर म्हटलं त्या मम्मीला घेऊ दे, मी लांबच राहतो उभा. <laughs> आणि तत्पूर्वी या काकूंनी खूप सुंदर अशी surmai कापून झालेली आहे, त्यांचे पीसेस बघा. काय म्हणतोय?
आमची ना लगे ना त्याचे का
हा
अरे ते व्हिडिओ कॉलवर बोलतोय, व्हिडिओ
होय आम्हाला वाटलं की आम्हाला
व्हिडिओ कॉल नाही, काय म्हणतोय?
त्याला वाटलं व्हिडिओ काढतोय.
<laughs> व्हिडिओच काढतो की. अरे तुम्हाला पण घेऊया. कुठलं तुम्ही? हा जाऊन पुण्यावरून आलात, फिरायला आलात?
जाऊन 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 पुणे पुणे. हा पुणे, हा फिरायला.
हे आपले तीन मित्र भाऊ पुण्यावरून खास मालवणमधून मालवण फिरायला आले.
हा
तर कसं वाटलं मालवण तुम्हाला आमचं?
एक नंबर, छान.
काय काय फिरलात?
आज चालू आहे, 3 दिवस आहे
आजच आलात?
हा
मी इथं.
3 दिवसात फिरा फिरा मालवण फिरा.
चालेल, 3 दिवस.
मालवणच्या आजूबाजूला पण खूप सारे सुंदर समुद्रकिनारे आहेत, खूप पाहण्यासारख्या गोष्टी आहेत, पहा.
हा
आणि मालवणच्या रेटिंग हा मला सांगून जा कसं वाटलं मालवण. ते तारकर्ली देवबाग तर आहेच,
उद्या तावकरली देवा, उद्या
उद्या उद्या तारकर्ली उद्या.
हां वॉटर स्पोर्ट्स आहेत.
परत देवगड उद्या.
देवगड फिरा, कुणकेश्वर फिरा, achara फिरा, आपला निवती वेंगुर्ला साईडला खूप सारे समुद्रकिनारे आहेत, तिकडे फिरा.
हा
समुद्रकिनाऱ्यां व्यतिरिक्त पण काही खूप सारे कोकणचे हिडन स्पॉट्स आहेत, तिथे पण फिरा. आणि नक्कीच ठीक आहे, enjoy.
Okay.
Thank you, thank you. Okay घेतलं मम्मी? हो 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 चल. काय सुके गोलमो घेतला ना? सुका गोलमा घेऊ द्या. पुढे तर काय दिसत नाही आहे. इकडे थोडे
भरलेली आहे मोडूच्या.
हे कसले घे सरंगे कसे किलो?
सरंगे ते 600 रुपये.
सरंगा 600 रुपयाने. बांगडे हे बारके ना?
100 10.
100 10, 10 की 6 म्हटलं?
10.
100ला 10 आहेत. आणि हे 600 रुपये किलो. पापलेट आणि बाकीचे तर रेट मगाशी मी ऑलरेडी सांगितलेले. हा बर्फ, बर्फ तो या खोरा ना 30 रुपये बोललो मागा त्यांनी. बर्फाचं काय याच्या ना आमचं चिंदर करा तो जाऊन दे, चिंदरवालो हा. चलो
तुमचा कान
बाकी.
तर मंडळी, असा होता हा आजचा छोटासा अचानक भयानक प्लॅन झालेला malvan fish market, म्हणजे मालवण फिशच्या लिलावाचा, फिश ऑक्शनचा व्लॉग. थोडीशी मच्छी घेऊन आम्ही घरी निघालेलो आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला मंडळी कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असाच एक नवीन टॉपिक घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी तुम्ही हसत राहा, एन्जॉय करत राहा, चिल करत राहा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. आणि हो, तुम्ही बाय बाय.